श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये बरीचशी व्रतवैकल्य येतात, त्याचबरोबर एक महत्त्वाचा सण येतो तो म्हणजे कृष्ण जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर छोटे मोठे उपायसुद्धा सांगणार आहे, पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. तर यंदा श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा आनंदोत्सव आपण साजरा करणार आहोत. असं म्हटलं जातं की कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी लहान मुलांप्रमाणे बाळकृष्णाचा हा जन्मोत्सव साजरा करण्यात यावा, याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख आणि सौभाग्य प्राप्त होतं. भगवान श्रीकृष्णांची जन्मतिथी जन्माष्टमी म्हणून आपण साजरी करत असतो आणि या दिवशी आपण सर्वजण उपवास करतो. भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये आपण लीन होत असतो. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाला पाळणा सजवला जातो आणि त्याचीच तयारी जी आहे ती करून ठेवावी लागते आणि मनोभावे पूजनसुद्धा करावं लागतं. त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला सुख सौभाग्य प्राप्त होतं. तर नक्की तारीख काय आहे, पूजा पद्धत काय आहे आणि शुभ वेळ काय आहे, तर बघा, अष्टमी तिथी प्रारंभ होत आहे 26 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 3:39 आणि समाप्त होते 27 ऑगस्ट रोजी सकाळी 2:19. म्हणजेच कृष्ण जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त जो आहे तो 26 ऑगस्ट रोजी रात्री 12:06 ते 12:51 आहे. पूजा कालावधी हा फक्त 45 मिनिटांचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला या 45 मिनिटांमध्येच श्रीकृष्णाचा पाळणा हलवायचा आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की श्रीकृष्णाचा जन्म रात्री 12 वाजता झालेला आहे आणि म्हणून आपण रात्री 12 वाजता श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करतो. यावेळी योगायोग असा आहे की जन्माष्टमी आणि अष्टमी ही तिथी एकाच दिवशी आली आहे. त्याच्यामुळे संत, तपस्वी आणि गृहस्थ एकाच दिवशी श्रीकृष्णाची भक्तिभावाने पूजा करू शकतात. दरवर्षी अगोदरच्याच दिवशी संत आणि तपस्वी पूजा करतात आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी ही गृहस्थ लोक जे आहेत तर ते दुसऱ्या दिवशी म्हणजे जन्माष्टमीच्या दिवशी करत असतात. तर 26 तारखेलाच आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. आणि या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे तर बघा, सर्वात प्रथम श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, सर्वात महत्त्वाचा आणि चांगला दिवस आहे. तर सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि स्वच्छ कपडे या दिवशी परिधान करायचे आहेत. म्हणजे बाकीच्या दिवसांमध्ये तुम्ही काहीही कपडे घाला चालतं, पण जेव्हा सणसूद असते किंवा काहीतरी चांगला दिवस असतो तर या दिवशी स्वच्छ आणि नीटनेटके कपडे घालायला हवेत. म्हणजे दररोजच जर आपण असे स्वच्छ आणि नीटनेटके निर्मळ कपडे घातले तर नक्कीच आपला गुरुग्रह, शुक्रग्रह जे आहेत ते मजबूत होतात आणि आपल्याला ती तशी चांगली फळे देतात. त्याच्यामुळे आपण नेहमीच चांगले स्वच्छ धुतलेले कपडे घालावेत.
आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपलं देवघर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याकडे बाळकृष्णाचा पाळणा असतो तर तो पाळणा आपल्याला सजवायचा असतो. बऱ्याच लोकांकडे, काहींकडे छोटा असतो, काहींकडे मोठा असतो. आपापल्या यथाशक्तीप्रमाणे आपण त्या वस्तू घेतलेल्या असतात. आता अजूनही ज्यांनी पाळणा खरेदी केलेला नसेल तर त्यांच्यासाठी सध्या संधी आहे की पाळणा तुम्ही खरेदी करू शकता. अजून 26 तारखेला वेळ आहे आणि श्रीकृष्णाचा पाळणा जो आहे तो याच वेळेमध्ये मिळतो, कारण याच वेळेमध्ये प्रत्येकाला त्या पाळण्याची आवश्यकता भासत असते. किंवा मग तुम्हाला यूट्यूबवरती भरपूर सारे व्हिडिओज मिळून जातील की ज्याच्यामध्ये तुम्ही घरच्या घरी श्रीकृष्णांसाठी पाळणा सजवू शकता, पाळणा बनवू शकता. तर काय करायचं आहे, हा श्रीकृष्णांसाठी हा पाळणा जो आहे तो सजवायचा आहे. आता तुम्ही ही तयारी अगदी सकाळीच करून ठेवली तरीसुद्धा चालेल, संध्याकाळी केली तरीसुद्धा चालेल. म्हणजे आपल्याला रात्री 12 वाजताच पाळणा हलवायचा आहे. तर बरेच जण म्हणतील की आम्ही सकाळपासूनच तयारी का करून ठेवू, पण सकाळी आपल्याला काय करायचं आहे तर भगवान श्रीकृष्णांना पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्याच्यामध्येच तुम्ही गंगाजल मिक्स करू शकता किंवा मग कच्च्या दुधाने अभिषेक घाला. आता तुम्हाला ज्या पद्धतीने शक्य होईल, एकतर पंचामृताने घाला, कारण श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे अवतार आहेत आणि आपल्याला माहीत आहे की श्रीकृष्णांना दही खूप प्रिय होतं, त्यांना माखनलाल म्हटलं जातं. तर त्याच्यामुळे तुम्ही फक्त दह्याने अभिषेक घातला तरीसुद्धा चालेल किंवा मग पंचामृताने अभिषेक घाला किंवा गंगाजलाने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक घातला तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर बाळकृष्णाला आपण स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायचं आहे आणि बाळकृष्णांना स्वच्छ कपडे घालायचे आहे. बाळकृष्णांना दरवर्षी आपण आपल्या देवघरामध्ये जे बाळकृष्णांची पूजा करतो तर त्यांच्यासाठी आपण दरवर्षी नवीन कपडे खरेदी केले पाहिजे, कारण त्यांचा जो जन्मदिवस असतो म्हणजे आपल्या मुलाचा किंवा आपला वाढदिवस असतो तर तसाच त्यांचासुद्धा या दिवशी वाढदिवस असतो, जन्मदिवस असतो आणि म्हणून आपल्या देवघरातील जे बाळकृष्ण आहेत तर त्यांना आपण नवीन वस्त्र नक्की खरेदी करा. आता जेव्हा तुम्हाला कृष्ण जन्माष्टमी रात्रीच्या वेळी पाळणा हलवायचा आहे त्यावेळी तुम्ही नवीन कपडे घातले श्रीकृष्णाला तरीसुद्धा हरकत नाही, पण सकाळपासूनच एखादा नवीन ड्रेस किंवा मग अगदी स्वच्छ असा नीटनेटका असा ड्रेस जो आहे तो बाळकृष्णाला घालायचा आहे. आणि त्याच्यानंतर त्यांच्या हातामधले जे कडे असतील, कानातले असतील, मुकुट असेल, गळ्यामध्ये माळ असेल, त्याच्यानंतर जी बासरी असते, तर या सर्व गोष्टी तुम्ही बाळकृष्णांना घालून घ्या. दिवसभर त्यांना चांगलं वाटेल, फ्रेश वाटेल आणि घरामध्ये सुद्धा चांगलं वातावरण राहील, याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर बाळकृष्णांसाठी या दिवशी कोणत्या कोणत्या गोष्टी खरेदी कराव्यात, तर सर्वात प्रथम तर तुम्ही फेटा घेऊ शकता, कपडे घेऊ शकता, पिवळ्या रंगाचे, नारंगी रंगाचे, गुलाबी रंगाचे, लाल रंगाचे असे कपडे तुम्ही बाळकृष्णांसाठी घेऊ शकता.
टोप घेऊ शकता, मुकुट घेऊ शकता, बासरी घेऊ शकता. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. ज्यांच्याकडे पाळणा नाही आहे ते लोक पाळणा घेऊ शकतात. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपण बाळकृष्णांसाठी घेऊ शकतो. पायातले कडे घेऊ शकतात, बांगड्या घेऊ शकतात. या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या घेऊ शकतो आपण. बांगड्या म्हणजे काय की चांदीचे जे बनवलेले छोटे छोटे तोडे किंवा बांगड्या मिळतात, तर त्या तुम्ही घेऊ शकता किंवा सोनाराला बनवायला देऊ शकतात. आता तुमच्या घरामध्ये ज्या पद्धतीने बाळकृष्णांची पूजा होत असेल त्या पद्धतीने बऱ्याच जणांच्या घरामध्ये पायामध्ये, हातामध्ये बाळकृष्णाला चांदीचे कडे असतात घालायला. तर तसं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्यांना तसंसुद्धा सजवू शकता. त्या गोष्टीसुद्धा त्यांच्यासाठी तुम्ही घेऊ शकता. लहान बाळाप्रमाणे आपण बाळकृष्णाची या दिवशी सेवा करायची आहे. त्यांचा पाळणा जो आहे तो तुम्हाला सजवायचा आहे. सकाळपासूनच सजवून ठेवला तरी चालेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की ही फुलं सुकून जातील मग काय करायचं, तर मग तुम्ही संध्याकाळी सजवा. थोडीशी सजावट जी आहे ती सकाळी करून ठेवा आणि रात्री 12 वाजता आपल्याला बाळकृष्णांना पाळण्यामध्ये झुलवायचं असतं. त्याचबरोबर तो पाळणा जो आहे श्रीकृष्णांचा पाळणा, तर तो सुद्धा म्हणायचा असतो आपल्याला. तर लहान बाळाप्रमाणे आपल्याला श्रीकृष्णांची, बाळकृष्णांची आपल्याला सेवा करायची आहे. त्याच्यानंतर सकाळच्याच वेळी आपण काय करायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णांना किंवा बाळकृष्णांना आपल्याला आरती करायची आहे आणि लोणी किंवा मग साखरेची मिठाई जी आहे ती अर्पण करायची आहे आणि क्षमा याचना करायची आहे. आता सकाळच्या वेळी तुम्ही पूजा करून ठेवू शकता. त्याच्यानंतर दिवसभर ती पूजा जी आहे ती तशीच राहू द्या. संध्याकाळी म्हणजे रात्री 12 वाजता आपल्याला श्रीकृष्णांचा पाळणा हलवायचा असतो. मग त्यावेळीसुद्धा आपण काही सेवा ज्या आहेत त्या करायच्या असतात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. श्रीकृष्णांचा पाळणा तुम्ही रात्रीच्या वेळी रात्री 12 वाजता म्हणू शकता. या दिवशी आपल्याला विविध प्रकारचे पदार्थ बनवायचे असतात. या संपूर्ण दिवसामध्ये आपलं व्रत असेल तर आपण उपवास करत असतो, गोकुळ अष्टमीचा उपवास करत असतो आणि धन आणि सुखसमृद्धीमध्ये वृद्धी व्हावी आणि आपल्या आयुष्यामध्ये शुभ संधी चालून याव्यात म्हणून बाळकृष्णांना काही गोष्टींचा नैवेद्य अर्पण करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर भगवान श्रीकृष्ण हे यांना खाण्यामध्ये काय आवडत होतं तर दही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. त्याचबरोबर पंजिरी बनवली जाते, बऱ्याच ठिकाणी पंजिरी बनवतात. तर त्याच्यामध्ये धने, खसखस वगैरे या गोष्टी ज्या आहेत त्या घालून पंजिरी बनवतात. तर त्याचबरोबर या दिवशी कृष्णांना आवडीचे पदार्थ जर अर्पण केले तर नक्कीच ते आपल्यावरती खुश होतात. तर तुम्ही कोणते पदार्थ त्यांच्या आवडीचे आहे आणि ते तुम्ही देऊ शकता. तर बघा, मिठाई देऊ शकता, दूध दह्याचा नैवेद्य दाखवू शकता, लाडू बनवू शकता, रसगुल्ला देऊ शकता आणि भगवान श्रीकृष्णांना 56 भोग दिले तरीसुद्धा चालतं. गाईच्या दुधापासून कोणताही पदार्थ बनलेला असेल, श्रीखंडसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. बेलफळ जे आहे ते अर्पण करायचं आहे. कोणतीही 5 फळं तुम्ही अर्पण करा. म्हणजे केळी असेल, बेलफळ असेल किंवा मग इतर खाण्याची जी फळं असतील तर ती आपण कृष्णाला अर्पण करू शकतो. केशर मिश्रित दूध अर्पण करू शकतो. त्याचबरोबर कलाकंद जो असतो तो अर्पण करू शकतो, खवा अर्पण करू शकतो. अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या बाळकृष्णांना आपण देऊ शकतो. बदामाची खीर अर्पण करू शकतो. त्यांना दुधापासूनचे जे पदार्थ आहेत ते खूप आवडतात, तर ते आपण अर्पण करू शकतो. धनेपूड जे आहे, धनेपुडेपासून बनलेली ती पंजिरी असते, त्याच्यामध्ये आपण थोडीशी मखाणे टाकतो, थोडीशी विलायची पावडर टाकतो, थोडीशी साखर टाकतो. तर ही पंजिरी ही भगवान श्रीकृष्णांना देण्याला विशेष महत्त्व मानलं जातं. त्याचबरोबर गुलाबजामुन बनवू शकतो. त्याचबरोबर केशरी जलेबी किंवा मग केळीसुद्धा आपण भगवान श्रीकृष्णांना अर्पण करू शकतो. त्याचबरोबर डाळिंब आपण अर्पण करू शकतो. अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या रात्री 12 वाजता कृष्णांना नैवेद्य दाखवल्यानंतर आपला उपवाससुद्धा सुटत असतो. पण त्यावेळेला आपण खात नाही काही, तर मग नैवेद्यामध्ये ज्या गोष्टी बनलेल्या असतील तर त्यापैकी एखादी गोष्ट खाऊन आपण उपवास सोडू शकतो. 12 नंतर जेव्हा आपली पूजा संपते त्याच्यानंतर आपण हा उपवास जो आहे तो सोडायचा असतो. प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असू शकते. आता आपण बघूया की कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत. अगदी छोटेसे उपाय आहेत, पण तुम्ही जर हे उपाय कराल तर नक्कीच तुमच्याकडे धनप्राप्ती होण्यासाठी मदत होईल. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, आपण आता आपल्या देवघरामध्येच बाळकृष्णांना ठेवलेलं आहे, ते आपल्या देवघरामध्ये स्थापित आहेत. आणि म्हणून आपण जर घरीच आपल्या घरामध्येच पूजा करत असाल तर बघा हा एक उपाय नक्की करा. तर काय करायचं आहे, जन्माष्टमीचा आरंभ होतो म्हणजे रात्रीचे 12 वाजतात, ठीक रात्रीच्या 12 वाजता कृष्णांना केशर मिश्रित जे दूध आहे त्याने अभिषेक करा. जर तुम्ही केशर मिश्रित दुधाने श्रीकृष्णांना अभिषेक घातला रात्री 12 वाजता तर हा उपाय आपल्याला नक्कीच श्रीमंत बनवू शकतो. आणि श्री बाळकृष्ण आपल्याला कधीही आपल्या तिजोरीमध्ये धनाचा अभाव निर्माण होऊ देत नाही. त्याच्यामुळे जे घरच्या घरी आपल्या घरी श्रीकृष्णाची पूजा करतात तर त्या व्यक्तीने नक्कीच आपल्या घरी केशर मिश्रित दुधाने बाळकृष्णांचा अभिषेक करायचा आहे. कधी, जेव्हा आपल्याला पाळणा हलवायचा असतो त्याच्या अगोदर, आणि मग आपल्याला बाळकृष्णांना पाळण्यामध्ये घालायचं आहे, पाळणा म्हणायचा आहे. तर आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि त्याला योग्य बनवून ठेवण्यासाठी अजून एक उपाय आहे. तर काय करायचं आहे, जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाची पूजा करताना मनापासून प्रार्थना करा आणि कृष्णाला काही रुपये किंवा नाणी जी आहे ती अर्पण करा. म्हणजे अगदी 1 रुपयाची 2 रुपयाची नाणी असतील तर तीसुद्धा बाळकृष्णांसमोर ठेवा. पूजा जेव्हा संपते तर हे रुपये तिथून काढून घ्या आणि ते आपल्या पर्समध्ये किंवा मग आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. तुम्ही पर्समध्ये ठेवाल तर तुमच्या पर्समध्ये कधीही पैसा राहिला नाही असं होणार नाही किंवा तुमचा खिसा कधीही रिकामा राहणार नाही. आणि त्याचबरोबर तिजोरीसुद्धा तुमची कधीच रिकामी राहणार नाही जर तुम्ही हेच पैसे तिथे ठेवले तर. आणि त्याचबरोबर बघा, सकाळी आपण लवकर उठून आंघोळ वगैरे करायची आहे आणि कृष्णाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तुळशीची माळ जी आहे ती आपल्याला श्रीकृष्णांना अर्पित करायची आहे. कृष्णांना पिवळे कपडे आपण दान करू शकतो किंवा अर्पण करू शकतो किंवा मग तुळशीचं पान जरी अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. आणि 11 वेळा आपल्याला एक जप करायचा आहे, 11 माळी जप करायचा आहे. क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरी परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा आपल्याला 11 माळी जप करायचा आहे जर आपल्याला शक्य असेल तर. जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर काय करायचं आहे, तुम्ही आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी या दिवशी दक्षिणावर्ती शंखात जल भरायचं आहे आणि कृष्णाचा अभिषेक या शंखाने करायचा आहे. या उपायामुळे लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावरती राहते आणि आपण श्रीमंतसुद्धा होतो. बाळकृष्ण किंवा मग श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे, भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार आहेत आणि म्हणून आपण बाळकृष्णांना सुद्धा दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक घालू शकतो. याच्यामुळे आपल्यावरती लक्ष्मीची कृपा राहते. तर अशा पद्धतीने आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचं व्रत जे आहे ते करायचं आहे. काही उपाय आहेत ते सुद्धा करायचे आहेत. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.